आपण आज रवा सँडविच इडली बनवणार. त्यासाठी बघा एक वाटी मी रवा घेतला आहे, बारीक रवा आहे हा. हे बघा ही वाटी, त्याच वाटीने अर्धी वाटी मी दही घेतले बघा. आता हे सर्व मिक्स करते मी, ह्याच्यात पाणी टाकते बघा, असं पाणी टाकून मिक्स केले मी. आता हे 10 मिनटं बाजूला ठेवते. 4 हिरव्या मिरच्या, 5 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच अद्रक मी आता ह्या खलबत्त्यामध्ये कुटून घेते. खलबत्त्यामध्ये वाटण करून घेते, पण याच्यात मी हळद टाकली थोडीशी आणि एक बटाटा उकडून घेतला मी, त्याच्यामध्ये मिरची, लसूण, आलं आणि हळद थोडीशी हे टाकलं मी. आता हे मिक्स करून घेते. चवीपुरतं मीठ घालते आणि मिक्स करून घेते. त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकते. आपल्याला हा नाश्ता कमी तेलात बनवायचा म्हणून मी फोडणी घातली नाही आहे. आता हे बाजूला ठेवते. तर 10 मिनटं झालेत, आता आपण झाकण काढून बघूया. बघा हे मिश्रण असं एवढं घट्ट झालं आहे. त्यात मी एक वाटी पाणी घेतलं आणि त्यातलं हे पाणी उरलं आहे, त्यात मी थोडंसं पाणी टाकते अगदी. यामध्ये पण चवीपुरतं मीठ घालते आणि मिक्स करून घेते. आता यामध्ये बघा चिमूटभर सोडा घालते आणि मिक्स करून घेते. आता मी वाट्या घेतल्यात बघा, तेलाने त्याला ग्रीस केले. आता हे बॅटर यात ओतते मी. हे बॅटर ह्या वाटीमध्ये ओतून घेतलं. गॅसवर मी ढोकळ्याचं भांडं ठेवलं आहे बघा, त्याच्यात ह्या वाट्या ठेवून देते 10 मिनटं आणि वाफ काढून घेते, वाफून घेते. 10 मिनटं झालेत, मी गॅस बंद करते आणि खाली उतरून थंड करून घेते. तर ह्या इडल्या मी थंड करून घेते. आता इडल्या थंड झाल्यात, मी काढून घेते बघा. मी कडा सोडवल्यात, आता पलटी करून घेते बघा. अशा मी इडल्या काढून घेतल्यात बघा, चांगल्या फुगल्यात. तर ह्या इडलीचे आपण 2 भाग करूया, असं 2 भाग केलेत. आता हे 2 भाग झालेत ना इडलीचे, त्याच्यामध्ये आपण ही बटाट्याची भाजी भरणार आहोत. हा नाश्ता अगदी कमी तेलात आहे. आता गॅसवर मी पॅन ठेवला बघा, त्याच्यात अगदी थोडं तेल टाकते, 1 चमचाच तेल आहे, 1 चमच्याला पण कमी, आणि ते पसरवून घेते. भाजी भरलेली इडली मी त्याच्यावर ठेवते. आणि शेकून घेते. त्या वरच्या बाजूने पण थोडंसं तेल लावते ब्रशने. आता वरतून तेल लावलेलं आहे, आपण हा भाग आता पलटून घेऊया खाली असा.
आणि इकडनं पण असं शेकून घेऊया. दोन्ही बाजूने चांगले शेकलेत आता. आता मी गॅस बंद करते, खाली काढून घेते. अशी आपली रवा सँडविच इडली मी बनवून घेतली बघा. आता हे कापून दाखवते तुम्हाला. हे बघा, असं अगदी कमी तेलात बनवला मी नाश्ता, रवा सँडविच इडली. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.